ही घ्या आत्या भाजी.
कसली या?
आईन दिल्या पाच प्रकारच्या भाज्या करूच्या आणि टाळकाळ्याची सुद्धा हाडूक सांगली या.
तर जाऊया आपण हाडू.
चल.
तर मित्रांनो, आज आहे देवी आणि देवीला पाच प्रकारच्या पानांची भाजी केली जाते कोकणामध्ये. तर ही चार प्रकारची आहे, जवळ दाखव. तर हे बघा, यामध्ये ही शेगूल, ही आहे वालीची, ही आहे तांबडी आणि कसली आहे ना, आणि तुम्हाला दाखवते, थांबा कुठे ठेवला आईन तो. आणि राणा अजून एक ताळकाळा असतो वेगळ्या प्रकारचा, ती अशा प्रा अशा प्रकारे पाच प्रकारच्या पानांची आज भाजी केली जाते आणि भाकरी भाजली जाते. तर चला आज आपण जाऊया ताळकाळा आणायला आणि ही कशी साफ करतात ती पण दाखवते, चला. नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलोय देवाका टाळकाळा काढायला शेतामध्ये आणि मस्तपैकी कवकवीत असा टाळकाळा आहे. हा एवढा बरा टाळकाळा आणला. चला हम्म?
बोल.
हा बघा. आपण भेडसूया. भेडसताना हे बघा, अशी ही पानं काढायची, हे बघा. आणि हे कवळं आहे ते असं घ्यायचं, असं साफ करायचं.